त्यांच्या पत्नीने सांगितलं होतं की जर माझ्या नवऱ्याचा जीव जर गेला तर याला पूर्णतः हे शासन जबाबदार असन. म्हणजे शासनाकडे यांनी फेऱ्या मारल्या, चकऱ्या मारल्या आणि विना काहीतरी चुकीच्या मार्गावरती जायची ही वेळ आली त्यांच्यावर. उपोषण 16 दिवस केलं होतं, त्यांनीच मला पाठवलं होतं, जे आता मृत्युमुखी पडलेत ते. त्यांनी शासनाशी पत्रव्यवहार केलेले आहे त्यांनी सगळे.
रोहित आर्यांना तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न केला होता, एक वर्षापूर्वी सगळा प्रकार होता. नेमका हा जो प्रकार घडलाय, कसं तुम्ही या सगळ्या प्रकरणाकडे बघता, याला कोण जबाबदार आहे?
याला बघायला गेलं तर शासन जबाबदार आहे, कारण 20 ऑगस्ट रोजी त्यांना पत्रकार भवनच्या इथं 26 दिवस त्यांनी उपोषण केलं होतं मंत्रालयाच्या इथं.
वाईट सुरू त्यांचं.
तेव्हा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर होते. दीपक केसरकरनी आपली शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री हा प्रोजेक्ट त्यांच्याकडनं घेतला होता आणि तो प्रोजेक्ट रन केला होता. आणि त्या प्रोजेक्टसाठी जो खर्च आला होता एक 45 लाख रुपयाच्या आसपास, तो त्यांनी त्यांचं घरदार कुठेतरी घाण ठेवून विकून असा पैसे उभे केले होते. पण त्यांना त्यातून कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही. ते मानसिक तणावात होते, त्यांची फॅमिलीसुद्धा मानसिक तणावात होती. जर तुम्ही 21 ऑगस्टचा जर पेपर बघितला तर त्या पेपरमध्ये पण तुम्हाला दिसन, माझ्याकडे सगळे त्याचे पुरावे आहेत. त्याच्यातसुद्धा असं त्यांच्या पत्नीने सांगितलं होतं की जर माझ्या नवऱ्याचा जीव जर गेला तर याला पूर्णतः हे शासन जबाबदार असन. तर त्यांनी पूर्णतः त्यांच्या आयुष्याची सगळी संपत्ती या त्या प्रोजेक्टसाठी लावली होती. त्यांनी स्वच्छता मॉनिटर हा असा एक हे केला होता शासनाकडे. त्यांचे सगळे पत्रव्यवहारसुद्धा त्यांनी मला व्हॉट्सअपवरती पाठवलेले आहेत, ते सुद्धा माझ्याकडे आहेत. म्हणजे शासनाकडे यांनी फेऱ्या मारल्या, चकऱ्या मारल्या आणि विना काहीतरी चुकीच्या मार्गावरती जायची ही वेळ आली त्यांच्यावरती. जो मार्ग अवलंबला हा चुकीचा आहे, त्या मार्गाला आम्ही सपोर्ट करणार नाही. पण शासनाने ह्या मार्गापर्यंत जासपर्यंत जनतेकडे दुर्लक्ष करावं नाही. आता बघायला गेलं त्यांचे मुख्यमंत्र्यांसोबत मागचे जे मुख्यमंत्री त्यांच्यासोबत सुद्धा फोटो आहेत, केसरकरांसोबत सुद्धा फोटो आहेत. केसरकरांनी त्यांना चुकीचे भरपूर असे वायदे दिलेले होते. त्या चुकीच्या वायद्यामुळं आज त्या माणसाचा नाहक हा जीव गेलेलाच आहे. चुकी मार्ग वेगळा अवलंबला आहे त्यांनी, तो मार्ग अवलंबला नव्हता पाहिजे. पण आता हातात झाल्यामुळे, नैराश झाल्यामुळं त्यांनी हा कुठेतरी मार्ग अवलंबला, तर त्या मार्गाचा आम्ही निषेध करतो. पण शासनाने त्याच्यावरती वेळेत कुठेतरी उपचार केला असता तर ही आज वेळ बघायला मिळाली नसती. आणि ह्या माझ्या जे 20 पोरांना वेठीस धरलं होतं आणि महाराष्ट्रामध्ये कुठंतरी वातावरण दूषित झालं होतं, ते झालं नसतं. त्यामुळे शासनाने कुठेतरी कुठला तरी प्रकल्प एखाद्याला द्यायचा आणि आस लावायची हे बंद करावं आणि प्रत्येक सर्वसामान्याच्या आवाजावरती उत्तरं द्यावी, हे सांगणं आहे माझं.
ठीक आहे.
आता हे सामन्याला आलेलं मिंदे सरकारने चोरला स्वच्छता मॉनिटरचा प्रकल्प.
हा सप्टेंबर 2024च्या पेपरची बातमी. त्यानंतर उपोषण 16 दिवस केलं होतं, हे त्यांनीच मला पाठवलं होतं, जे आता मृत्युमुखी पडलेत ते. त्यांनी शासनाशी पत्रव्यवहार केलेले आहे त्यांनी सगळे, त्या सगळ्या PDF आहेत. त्यानंतर तुम्ही बघता इकडं दीपक केसरकर आहेत, हे त्यांच्यासोबत परत दीपक केसरकर आहेत इथं. त्यानंतर बघा हे रोहित आर्या, दीपक केसरकर मुख्यमंत्री, इथं रोहित आर्या मुख्यमंत्री तेव्हाचे, आता पण हे रोहित आर्या आणि केसरकर, म्हणजे यांना प्रोजेक्ट सगळीकडे रन करायला लावला आणि त्याचा कुठेतरी चुकीचं हे केलं आहे. त्यांनी उपोषण करून शेवटी हताश व्हायची वेळ आली. हे त्यांचं सगळे हे की बाबा काय काय गोष्टी केलेल्या त्यांनी. शाळा स्वच्छ शाळा सुंदर शाळा हा त्यांचा प्रकल्प होता.